Palghar जिल्ह्यात राष्ट्रीय अनुसूचित जमाती वित्त विकास महामंडळ, नवी दिल्ली NSTFDC योजनेच्या जनजागृती शिबिर आयोजित करण्यात आले. यामध्ये पालघर जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी महिला बचत गटासाठी एक दिवसीय मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यांना मार्गदर्शन करून त्यांनी स्वतः उद्योगधंदे करण्यासाठी अर्थसहाय्य मिळवून दिले जाते. यात हॉटेल, ढाबा, वाडी, गॅरेज, शेळीपालन, कुक्कुटपालन असा वेगवेगळ्या उद्योगाकडे तरुण तरुणी किंवा बचत गट वळतात. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पालघरचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर हेमंत सावरा, विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा, करिश्मा नायर प्रकल्प अधिकारी, तसेच लता धोत्रे तहसीलदार जव्हार, योगेश पाटील प्रादेशिक व्यवस्थापक, राजेश पवार कोकण विभाग व्यवस्थापक, तरुण तरुणी व महिला बचत गट यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. शैलेश तांबडा, राज्य प्रतिनिधी, पालघर.
त्या ठिकाणी शेतकरी उत्पादक संस्थेला उपलब्ध करून दिलेले आहे. त्याच्या माध्यमातून जवळजवळ 1000 कुटुंब शेतकरी त्याच्यातून सक्षम होणार आहे. त्याच्यातून ट्रान्सपोर्टेशन, त्याच्यातून वेअर हाऊस असतील त्याची उपलब्धता आम्ही त्या ठिकाणी करून दिलेली आहे. नक्कीच लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आणि आपल्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या माध्यमातून ज्या मागण्या आमच्याकडे येतात ते 100% पूर्ण करायचा प्रयत्न आम्ही महामंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी करायचा प्रयत्न करत असतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.